सो हे गाईज, आणि आता आम्ही चाललोय स्पेशली कारवी बघायला, जे की लोणावळ्यामध्ये आंबिवली इकडे भेटतात ना बघायला. तर हे 7 वर्षानंतर आपल्याला बघायला भेटणार आहेत. कारवी करून फ्लावर्स आहेत. तर हे मागच्या वेळेस 2017मध्ये बघायला भेटलेले आणि डायरेक्ट आत्ता म्हणजे 2024मध्ये.
24मध्ये.
तर स्पेशली कारवी बघायला आम्ही चाललोय. तर तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू राहा आणि आजचा व्लॉग आम्हीच काढणार आहे.
हो.
डन. बघू कसा होतोय व्लॉग. चला कंटिन्यू राहा आमच्यासोबत. किती तास लागणार आहे?
3 तास आपल्याला जायला लागणार आहे.
परफेक्ट 3 तास.
हो.
बघू आता 8 वाजल्यात ना, बघू आता.
बघूया कधी.
तर आता तुम्ही बघू शकता इकडे किती फॉग आहे, खूपच फॉग आहे. समोरचा पण जास्त काही दिसत नाही. वर बघा. तर आता इथे गाडी पार्क करतोय आम्ही आणि इथं बघू शकता तुम्ही पूर्ण फॉग आहे, पूर्ण फॉग आहे. आणि इकडे ते फ्लावर्स आहेत. गर्दी बघा गर्दी. आता फॉगच्या मुळे दिसत नाही. हा, ही एंट्रन्स आहे.
हा, हे बघ तिकडे.
सगळ्या गाड्या लागल्या तिथं. गाडी पार्किंगला लावतोय पहिला आम्ही. आता सध्या पार्किंगला लावून द्या पहिला गाडी. कसं वाटतं तुला?
खूप मस्त वाटतंय.
जरा अलगच फिलिंग.
तर तुम्ही बघू शकता किती फॉग आहे
पूर्ण पूर्ण फॉग फॉग. जा तिकडे डान्स कर जरा.
आणि किती फॉग आहे बघू शकता.
हा, धाव धाव, तुझे व्हिडिओ काढते. हे असे सिनेमॅटिक्स मस्त येतील.
हा,
इकडे पण आहेत तेच.
कारवी याला म्हणतात कारवी.
हा, याला म्हणतात कारवी.
हे वर्षातून फक्त 7 वर्षातून फक्त एकदा येतात.
7 वर्षातून एकदा येते. अजून फॉग मध्ये सगळे ढाकले.
माणसं माणसं
फॉग आहे. आता फ्लावर्स चालू झालेत ते. चला बघू.
जद तक मैं जीना सजना
ए, इकडे खाली आहे.
वाव, इकडे
भी
साक्षी, इथे छान आहे खूप, बघू शकता तुम्ही.
सेल्फी मध्ये घे आपल्याला. तर आता इथं आम्हाला असं भेटलंय ना, इथं आम्हाला असं भेटलंय ना, खाली जागा आहे आणि फ्लावर्स पण आहेत.
हा, इथे कोणीच नाही, आम्ही इथे आरामात.
अजून भरलेलं आहे का पुढं? पब्लिक बघू शकता, सर्व तेच बघायला आलेत. कारवी कारवी बघायला आलं सर्व, जाम पब्लिक येते. आता ह्यो फक्त 2च हप्ते आहेत, त्याच्यानंतर जाईल परत. हे असे फ्लावर्स असतात. हे फ्लावर्स 7 वर्षातून एकदा येतात आणि त्या ह्या मोसममध्ये आलं फक्त फक्त 2 हप्त्यांसाठी आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर लवकरात लवकर या. मग आम्ही तर आलोय आता. आणि सिरियसली एवढं भारी वाटतंय ना, एक्सप्रेस नाही करू शकत एवढं भारी वाटतंय, जामच भारी वाटतंय. असं वाटतंय आपलं घर पाहिजे होतं इथंच कुठंतरी. दररोज आलो असतो, आपलं घर असं असतं ना ऋषाली.
आपण जवळ असतो ना, रोज आलो असतो आपण.
इथंच कुठंतरी घर पाहिजे होता, दररोज आलो असतो आम्ही तर. जामच भारी वाटतं. हे फॉग, मला तर पहिली गोष्ट फॉग जाम आवडतं, पण इथं फॉग एवढं आहे ना का आम्हाला फोटो पण काढता नाही येणार नीट फॉगच्या मुळे. फोटोज व्हिडिओज सर्व काढून झालंय. तर आता आम्ही निघतो इकडनं आणि इकडे गर्दी पण एवढी आहे ना, अजून खूपच गर्दी आहे पाठी. आता फॉग गेलाय आमचा. फॉग पहिला तुम्हाला खूप फॉग दिसला असेल, पण आता फॉगच नाही, गेलाय फॉग. तर आता आम्ही आलोय टायगर पॉइंटच्या इकडे. भरलाय येल्लोवाले फ्लावर्स जवळून पण दाखवतो आम्ही तुम्हाला.
इथूनच रोड आहे वाटतं.
ऋषाली झोप जा. तर बघू शकता इकडे येल्लोवाले फ्लावर्स आहेत आणि किती सुंदर असे फ्लावर्स आहेत, पूर्ण येल्लो येल्लो. पुढे पण अजून खूप आहेत, ते पर्पलवाले पण आहेत पुढे. तर अख्खा येल्लो येल्लो भरलंय, पण नेमकं तिथं जातोय.
हा ब्रिज आहे आणि खाली पण एक आहे रस्ता, इथून गाड्या चालतात बघा. आणि हा पूर्ण व्ह्यू, क्लाउड्स बघा. आता फॉग नाही आहे, तेवढा फॉग गेला आहे. तर आता आम्ही आलोय NMSला जेवायला आलोय. तर चला जेवायला जाऊया आता.
पॅन्ट वगैरे
तर आता आम्ही हॉटेलमध्ये आलोय आणि आता बघू काय ऑर्डर करतोय. तर आता इथे आपली चिकन हंडी आणि रोट्या आल्यात.